आज सकाळी 6 वाजेपासून कामाला सुरुवात केलेली आहे, कारण आज आहेत पित्र. तर पितरांच्या दिवशी सगळी स्वच्छता अशी करायचीच असते. एरवी मी इतर वेळेस म्हणजे कसं असतं, सगळं आवरून झाल्यावर फरशी वगैरे पुसत असते, पण आज लवकर पुसायची आहे, कारण स्वयंपाक फरशी पुसल्याशिवाय करायचा नाही. झाडझूड आधी करून घेतली, आंघोळ करून लगेच फरशी पुसायला घेतली. मातीचे घरं सारव सुरव चूल मस्त अशी पोतारली जायची, तर त्याच पद्धतीने इथे आपण फरशी आहे तर तेवढं तरी आपण आता करायचं असतं. म्हणजे ना जे जे काही आपलं पूर्वजांनी लावून दिलेलं आहे थोडंफार आपण आपल्या परीने पाळण्याचा प्रयत्न करायचा. नाशिकला असल्यावर कसं आहे, आमच्या शिलाबाई सर्व फरशी वगैरे पुसून देतात आणि जर त्या उशिरा आल्या तर मी हॉल किचन आवरून घ्यायची. म्हणजे मला ना स्वयंपाक जर असेल ना आपला असा पितरांचा वगैरे किंवा आपली काही देवपूजा असेल त्या दिवशी, आणि सकाळी असं एरवी मी झाडू मारूनच घेते बंगल्याला, आणि इथे पण मी झाडू मारून आणि नंतर सगळं आवरून 9:30-10ला मात्र फरशी पुसते. आता चला इथे बोलता बोलता माझी फरशीही पुसून झालेली आहे. खैरनार सर खूप मदत करत आहेत, कारण ना बाहेरचं सगळं त्यांनी झाडझूड केली, बाहेरचा ओटा अंगण, नंतर आता असं पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळे इतर काही गोष्टी होत नाही आहेत, पण खाली तर काही झाडणं वगैरे होणार नाही, पण ओटे आहेत ना, दोघं ओटे, मधला पोर्च, बाहेरचा पोर्च, सगळं त्यांनी बाहेरचं आवरून घेतलं आणि घरातलं मी स्वच्छता केली. म्हणजे दोघं मिळून आज आमचं सकाळचं हे रुटीन मी आपल्याला सांगितलेलं आहे. कारण ना पित्र असल्यावर ना सगळा स्वयंपाक पण करायचा आहे ना, तर त्याच्यामुळे म्हटलं थोडीशी मदत असली ना तर माणूस ना पटकन आवरून घेतो. तर आता इथे त्यांनी खाटही टाकून दिलेली आहे. खाट कशासाठी टाकली ते मी पुढे तुम्हाला सांगते. तुमच्याकडे याला खाट म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की कळवा.
आता करूया पितरांच्या आगमनाची तयारी. तर आगमनाच्या तयारीसाठी इथे मी उमरात स्वच्छ असा धुवून घेतला. तसा आपण फरशी पुसताना करूनच घेत असतो स्वच्छ, परंतु पुन्हा एकदा धुवून घ्यायचा आणि नंतरच पूजा मात्र करायला घ्यायची. तर आता आमच्याकडे ना कुंकवाने अशा रेषा ओढल्या जातात, मध्ये एक स्वस्तिक काढायचं आणि पूर्ण 5 ते 6 जेवढे तुमच्या उमऱ्याला रेषा बसतील तेवढ्या काढायच्या. कुंकू व्हायचं, हळदी कुंकू म्हणजे व्हायचं आणि नंतर अक्षदा व्हायच्या. पूजा केल्यानंतर पाय पडून घ्यायचा. पाय पडल्यानंतर आमंत्रण देण्याचं उमराचं आता पूर्ण झालेलं आहे. आणि आता इथे ही खाटका टाकलेली आहे, मी तुम्हाला मागाशीच म्हटली की तुम्हाला पुढे सांगते. तर इथे थोडे तांदूळ घालायचे, हळदी कुंकू लावायचा आणि इथे आपल्याला कावळे पक्षी असे जे काही येतील ते खायला येतील आणि त्यांचा आत्मा तृप्त होण्यासाठी इथे आपण हे टाकायचं असतं. म्हणजेच आपण जेव्हा म्हणतो ना एखादा पान वाढलंय पित्राचं तर त्याला कावळा शिवतो, तर त्या पद्धतीने सुरुवातीला आधी असं हे आमंत्रण दिलं जातं, म्हणजे पशुपक्षी येण्यासाठी तयारीत असतात. आता बघा इथे आता आपण स्वयंपाक करायला मी घेतलेला आहे. तुम्ही म्हणाल सिटीत ना छोटीशीच गॅलरी, काय करायचं, एखाद्या पाटावर ठेवायचं, येतात पक्षी भरपूर गॅलरीत पण. तर चला आता मी सुरुवातीला स्वयंपाकामध्ये वरण भात लावून घेते. तांदूळ धुतले गेले, डाळ धुतली गेली, अळूची पानं स्वच्छ धुवून घेतली, त्याची देठं खुडून घेते. देठं खुडल्यानंतर ना ते लावायला बरे पडतात, म्हणजे पीठ लावताना उचकत नाही आणि रोल अगदी छान तयार होतो. तर आता अळूच्या पानं बाजूला ठेवते साईडला. आता मी काय करते, पीठ तयार करून घेते आणि डाळ तांदूळ मी भिजत घातलेले आहेत, कारण कुकर लावल्यावर अगदी मऊसूत शिजतील, थोडा वेळ ते भिजून पण होतील, त्यामुळेच आधी मी धुवून घेतले आणि पाणी पण घालून ठेवलं. आता बघा इथे मी हा ठेचा तयार करून घेतलेला आहे. लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची थोडीशी भाजली होती आणि त्याचा हा ठेचा तयार केलेला आहे. तो ठेचा घातला, हळद घातलं, धनेजिरे पूड घातली थोडीशी. आता इथे मीठ घालायचं होतं तांदळा म्हणजे भातामध्ये, ते राहून गेलं होतं, तेही घालून घेतलं. आता आठवण आली, बरं झालं मला. आता अळूच्या पानाच्या पिठात पण मीठ घातलं, म्हणजे ना चवीला आपण चवीपुरतं मीठ घाला. आता इथे तीळ घातली, अगदी अंदाजाने हाताने मी हे सर्व घेत आहे. बडीशोप पण घातलेली आहे, बडीशोपने खूप सुंदर चव अळूच्या वडीला आपल्या येते. तर चला आता चांगलं असं मिक्स करून घेऊया. आणि हो, साखरही थोडीशी घालायची हां, तुम्हाला वाटलं तर लिंबूही तुम्ही पिळू शकतात, पण आज माझ्याकडे लिंबू नसल्यामुळे मी लिंबू नाही पिळलेला, फक्त साखर टाकलेली आहे. आता ह्या पानांना असं हे पीठ लावून घ्यायचं. सुरुवातीला मोठं पान ठेवायचं आणि त्याच्याहून जे कमी कमी होत जातील ते पानं आतमध्ये ठेवायची. मी इथे सर्व पानं लावून घेणार आहे. जवळजवळ 7 पानं आहेत, 7 की 8 तास एवढे मी मोजलेले नाहीत, तेवढे सर्व एकाच वेळेस लावणार आहे. आणि मोठा असा रोल मला आज बनवायचा आहे. खायला आम्ही दोघंच जण आहोत आज, त्यामुळे जास्तीचं असं काही करायचं नाही आहे, कारण आता रात्री खाल्लेलं आता ह्या वयात नाही होत शक्य सगळ्याच गोष्टी. आता हे कसं असतं, थोडंसं वातूळ असतं ना, तर थोडं प्रमाणातच करायचं म्हटलं तर. आता इथे बोलता बोलता मस्त असा रोल आपला करून झालेला आहे. आता हा रोल करताना दोघं बाजू छान अशा दुमडून घ्यायच्या, हे बघा अशा पद्धतीने, आणि वरून अगदी पॅक करत करत हा रोल बांधायचा, अगदी अजिबात सैल न सोडता रोल बांधायचा. बघू शकता हा रोल आपला तयार झालेला आहे. याला आता साईडला ठेवते आणि आपले डाळ तांदूळ मात्र कुकर आपला म्हणजे लावून घेते. कुकर लावल्यामुळे काय होईल, एका बाजूला वरण आणि भात होईल आणि दुसऱ्या बाजूला मी आता आळूचे पानं याच्यावरच ठेवलं असतं, पण कुकर छोटा असल्यामुळे आणि तिथे हे आळूची वडी बसणार नाही, झाकणाला चिटकेल, त्यामुळे ती शिजणार पण नाही व्यवस्थित, म्हणून मी इथे कुकरमध्ये नाही लावली, नाही तर ना एरवी मी कुकरमध्येच लावून घेतली असती. चला आता कुकर लावून झालेला आहे. इकडे बघा काय चाललंय.
देतो ना गवारच्या शेंगा, काही चवळीच्या शेंगा
अच्छा,
आणि भेंड्या कापून देतो, कारले, मिक्स भाजी तयार.
मिक्स भाजीची तयारी करून देत आहे, पितरांची भाजी.
येस.
काय काय निवडून झालं?
गवार निवडतोय फक्त आता, पहिल्यांदा गवार झालं.
गवार एवढं नाही लागणार, एकत्र नका करू बरं का.
येस, झालं, एवढंच झालं, काढून ठेवूया, परवाच्या दिवशी कामात येतील ना.
हा आता तुम्ही बघितलं खैरनार सरांनी सकाळी पण मदत केली आणि आता पण भाजी वगैरे निवडून देत आहेत. आता पाणी उकळायला ठेवलेलं आहे मी आणि आळूची वडी वाफायला ठेवते. माझ्याकडे अशी साधी जाळी नसल्यामुळे ही माझी पोळ्यांचं भांडं आहे, त्याला होल आहेत, म्हणजे ती जाळी आहे, त्याच्यातच आता आळूची वडी मी ठेवलेली आहे. आणि आता ना माझा पुतण्या आलेला आहे तर त्याच्यासाठी चहा ठेवला.
आणि त्यांना मग कुठे असं म्हणायचे की तुम्ही हे करा, BSc घ्या, आपलं BEd घ्या, BEd घ्या, असं काही म्हणायलाच नाही म्हणे GR.
आता आळूची वडी एका बाजूला वाफते तोपर्यंत ना थापी वडी करून घेते. थापी वडीसाठी आज वेगळ्या पद्धतीने मी करते. थोडंसं तेल घातलं आणि थोडं जिरं घालायचं, थोडा हा ठेचा घातला. अशी मी म्हणाले ना की असा हा ठेचा जर करून घेतला ना तुम्ही, म्हणजे मिरची दळून घेतली ना, तर सगळ्या वस्तू तुमच्या ह्या आजच्या दिवसाच्या पटापट होतील. तर आता धने जिरे पूड वगैरे घातलं आणि सगळं मिक्स केलं. अगदी अर्धा कप पाणी घातलेलं आहे. मी सगळं आज अंदाजाने करते. थापीवडीची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवर आहे, म्हणजे सरलास किचनवर. आणि आळूवड्याच्या तर भरपूर रेसिपी आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, त्याही चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर चला, आळूवडी जर हाताला चिटकली नाही ना की समजा आळूवडी अगदी शिजून तयार झालेली आहे. तर आता इथे पीठ घेतलेले आहे, साधारण 1 कप अंदाजाने मी पीठ घेतलेलं आहे आणि त्याला थोडंसं हातानेच मी मऊ करून घेतलं.
चाळणी वगैरे काही केलेलं नाही, थोडं थोडं पाणी घालून आणि थोडंसं असं सरबरीत असं तयार केलेलं आहे. म्हणजे मी तिथे अर्धा कप पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि इथेही अर्धा कप ते पाऊण कप पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे ह्या पिठामध्ये. आणि आता पाण्याला उकळी आलेली आहे, गॅस अगदी मंद आचेवर करायचा. थोडं थोडं पीठ टाकून अशी खिशी तयार करून घ्यायची. ही खिशी अगदी पटकन होते. ही मला पद्धत खूप आवडली. मी तशी ना एरवी ना पीठ शिजवून करते, म्हणजे कोरडं पीठ टाकून पाण्याला उकळी आली की नंतर मग आपण जसे पापड करतो ना तशी खिशी घ्यायची. पण ह्या वेळेस अगदी वेगळ्या प्रकारची केलेली आहे. अशा पद्धतीने अगदी पटकन झालेली आहे मात्र बरं का. वरती थोडासा हात लांब होत होता, मग थोडं खाली घेऊन घेतलं मी आणि मग नंतर खिशी घ्यायला सुरुवात केली. बघू शकता अगदी मस्त असं थोडंसं मध्ये गॅस वाढवला आणि आता आपली ही खिशीवडीचं पीठ मस्त तयार झालेलं आहे. बघू शकता अगदी घट्ट असं तयार झालेलं आहे. थोडं खाली घेते आणि पटपट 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 हलवायचं हे पिठाला पूर्ण अगदी अजिबात न सोडता एकही गिठोळी नाही पडत. त्यामुळे बघू शकता आता मौसूद असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. अगदी 2 मिनिट याला मी मंद आचेवर ह्याच पातेल्यामध्ये काही तवा वगैरे न ठेवता वाफवून घेणार आहे. 2 मिनिट वाफवल्यानंतर पीठ आपलं मस्त असं तयार झालेलं आहे. ताटाला छान तेल लावायचं आणि वरतून ही थापीवडी टाकून घ्यायची. म्हणजे हे पीठ टाकलं आणि ह्याच चमच्याला मी आता पाणी लावणार आहे आणि थापून घ्यायचं. चमच्याला पाणी लावल्यामुळे काय होतं, अजिबात चिटकत नाही. मग अशा पद्धतीने हा चमचा पूर्ण मोकळा करून घ्यायचा आणि त्याला पाणी लावायचं. पाणी लावून आणि मग नंतर थापायला घ्यायचं. आता आपली थापीवडी पण तयार झालेली आहे आणि हिला आता 2-3 मिनटं गार होऊ देऊ आणि नंतर कट करूया. 2-3 मिनिटानंतर कट करून वडी बघा किती मस्त अशी सुटसुटीत अशी झालेली आहे. थापीवडी तयार झाली आहे. आता आळूवडी बघूया आणि कुकर पण गार झाला आहे की नाही तेही बघते. आळूवडी काढून मी साईडला ठेवलेली आहे, ती गार झाल्यावर छान कट करता येईल. आणि कुकरचे सर्व भांडे काढून घेतले आणि इकडे आता छोटा कुकर लावलेला आहे पुन्हा, म्हणजे झाकण एकच आहे, 2 in 1 cooker असल्यामुळे इथे मला गबरूचा भात लावायचा होता, म्हणजे आमचा डॉगी तुम्ही नेहमी बघतात, तर त्याचंही जेवण मला तयार करायचं होतं. त्याचा भात अलीकडे लावून दिला आणि लगेच इकडे आता खीर करायला हे तांदूळ काढून घेतले. मी भात असा शिजत घालते की त्याचीच खीर पित्राच्या दिवशी तयार करते. मौसूद असा शिजवायचा आणि त्याला पुन्हा असा चांगला घोटून घ्यायचा, म्हणजे खीर एकदम घट्टसर होते. डाळ पण छान शिजून झालेली आहे. तर आता पहिले खीर करायला घेते. चमच्याभर तूप घातलं, काही ड्रायफ्रूट्स घातले, तुमच्या आवडीप्रमाणे घाला आणि थोडं पाणी घालून द्या. हा भात मी ना चमच्यानेच थोडासा असा बारीक केलेला आहे आणि थोडासा अगदी चमच्याभर भात ना मिक्सरला दळून घेतला होता आणि तो पण याच्यामध्ये घातला, म्हणजे मग घट्टसर अशी आपली खीर होते. चवीप्रमाणे साखर घातली, तुम्हाला जितकं गोड आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही घाला. तर आता इथे मी अर्धी वाटी साखर घातली, कारण हे अर्ध पातेलं मला खीर करायची होती आणि काही दूध वापरायचं होतं. थोडंसं पाणी घातलं, बाकीचं दूध घातलं.
खैरनार सरांनी मिक्स भाजीची पूर्ण तयारी करून दिली. चांगलं असं कट वगैरे करून स्वच्छ धुवून वगैरे कट केल्या होत्या भाज्या. तर आता मिक्स भाजीची फोडणी आधी देऊन घेते. जिरं मोहरी घातली, तेल चांगलं तापलं आणि तेल पण असं थोडंसं जास्त घालायचं या भाजीला, चव छान येते. आणि हा नेहमीचा माझा हा मी ठेचा करून घेतलेला होता तो घातला. म्हणजे 10-10 वेळा तुम्हाला लसूण निवडायचं किंवा कट करायचं किंवा ठेचायचं काम पुरत नाही. असं पद्धतीने करून जर ठेवलं तर मी प्रत्येक वेळेस सांगते, कारण ना खरंच खूप मदत होते अशा या ठेच्याची बरं का, म्हणजे जर मिरची दळलेल्याची. मिक्स भाजीमध्ये आम्हाला इथे जेवढ्या भाज्या मिळाल्या ना आमच्या शेतावर तेवढ्या सगळ्या आणलेल्या आहेत. चवळी, भेंडी, गिलकं, दोडकं, डांगर, गवार आणि कारलं. धनेजिरे पूड, चवीनुसार मीठ घातलं. नंतर थोडी चटणी पण घातली होती. झाकण ठेवून वाफवून घेतली ही भाजी. अजिबात पाणी न घालता मस्त अशी त्याच्याच पाण्यात छान होते. आता इकडे कढी करायची आहे. तेल घातलं, जिरे मोहरी घातली, जिरे मोहरी तडतडली, कढीपत्ता हा ठेचा घातला, दही वाटीमध्ये फेटून घेतलं, 2 चमचे डाळीचं पीठ घातलं. तिकडे फोडणीत पाणी घातलं, म्हणजे ना वरून मी हे सगळं टाकणार आहे. फोडणी देऊन घेतली आणि पाणी टाकून घेतलं. जर समजा आपण ताक मिक्स करून टाकलं असतं तर ते पनीरसारखं झालं असतं, त्याच्यामुळे ना पीठ घालूनच टाकायचं, म्हणजे मग कढी छान होते. घट्टपणानुसार कमी जास्त करून पाणी घातलं आणि कढी बघा मस्त अशी तयार झाली. उकळी आल्यानंतर लगेचच मी गॅस बंद करणार आहे, पण उकळी असतो ना सतत तिला असं ढवळत राहायचं, म्हणजे कढी फुटत नाही. आणि उकळी आल्यानंतर गॅस बंद केल्यानंतर पण कढी अशी व्यवस्थित राहते. जर तुमची जास्तीची कढी असेल तर तिला थोडंसं मंद आचेवर उकळू द्यावी लागते. ही थोडीशीच असल्यामुळे उकळी आल्यामुळे आणि लगेचच मी उतरवून घेतली. इकडे भाजी पण मस्त तयार झालेली आहे आपली. मिक्स भाजी खूप छान दिसते बघा, अगदी एकच नंबर झाली. चला आता वरणाला फोडणी देते. भाजी झालेली आहे, भाजी साईडला ठेवून देते. वरण करून घ्यायचं, अगदी थोडंसं वरण आहे, वरण जास्त लागत पण नाही या स्वयंपाकाला. वरण झालं आहे, सगळ्यात शेवटी तळण करून घेते. पोळ्या मात्र अजून राहिलेल्या आहेत, पोळ्या पण करायच्या आहेत. कुरडई पापड तळून घेते, म्हणजे मग ताटाला कसं अशी शोभा येते ह्या कुरडई पापडमुळे. आणि पितरांना कुरडई पापड तळावीच लागते, म्हणजे तळायचीच अगदी. संजय सगळा सागर संगीत असा स्वयंपाक करायचा. आता पटकन भजे तळून घेते. तळणामध्ये भजे झाले, कुरडई पापड झाले, आळूवडी पण तळून झाली, पण उडदाच्या वड्यांचं जी क्लिप होती ना तीच मात्र नाही शूट झाली. म्हणजे ना कॅमेरा पॉज केला गेला होता आणि उडदाचे वडे तळून झाले होते, तेवढं मात्र शूट नाही झालेलं आहे. तर मात्र मी जेव्हा नैवेद्य काढेल त्यावेळेस आपल्याला वडे दिसतीलच. सगळा स्वयंपाक झालेला आहे, फक्त राहिलेल्या आहेत पोळ्या. आता पोळ्या करून घेते, नैवेद्याच्या पहिले करते छोट्या पोळ्या. नैवेद्याच्या 2 पोळ्या आधी करून घेतल्या आणि नंतर मग आमच्या पोळ्या केल्या.
पोळ्या झालेल्या आहेत सगळ्या आणि नंतर लगेचच किचन ओटा आवरून घेते. म्हणजे ना किचन ओटा आवरून झाला ना माझं इथलं किचनमधलं सगळं काम झालेलं राहील, म्हणजे स्वयंपाक पूर्णही जाईल आणि किचनही आवरलं जाईल, नंतर म्हणजे टेन्शन नाही राहणार. आणि स्वयंपाक करता करता मी मधून मधून कपडा मारतच होती, त्यामुळे किचन ओटा अजिबात खराब नाही झाला. किचन ओटा तुम्हाला माहिती लहान आहे माझा. मी नेहमी आज हातात ना कपडा ठेवत असते आणि कपडा ठेवल्यामुळे काय होतं लगेच वेळोवेळी पुसता पण येतं आणि क्लीन पण दिसतं ना मनाला. पितरांचा माझा हा स्वयंपाक माझ्या परीने सगळा असा केलेला आहे, परंतु काही कमी झाला असेल तर सांगता नाही येत, तर तसं तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. पितरांचा सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि आता नैवेद्य काढून घेते. मी जसं जसं काम करत गेले ना तसं तसं भांडे आवरत गेले, त्याच्यामुळे भांडे पण माझे अजिबात जमा झालेले नाही आहे. कधी पण ना स्वयंपाक करताना जेवढं जेवढं तुम्हाला शक्य होईल ना तेवढं तेवढं आवरून जर घेतलं ना एकदम बर्डन नाही येत. तर आता बघा इथे छान असा स्वयंपाक पूर्ण झालेला आहे आणि भांडे पण सगळे जेवढे जेवढे स्वयंपाकाचे माझे निघालेले आहेत तेवढे सगळे घासून झाले. कढी, खीर अगदी पटकन लवकर आवरून झालेलं आहे. मी तुम्हाला मगाशीच म्हणाले ना, काम करता करता जर तुम्ही ना म्हणजे स्वयंपाक करता करता जर तुम्ही थोडे थोडे भांडे जरी आवरून घेतले ना तर लगेचच अगदी म्हणजे जास्त बर्डन येत नाही, जास्त जमा पण नाही होत. हे बघा इथे मी स्वयंपाक करता करता मध्ये मध्ये येऊन आणि भांडे घासून घेतलेले आहेत. आता फक्त पोळ्यांचा पोळपाट वगैरेच राहिलेलं आहे तेवढं घासायचं. पत्रावळीवरच ठेवायचं होतं पण ना पत्रावळ्या नेमक्या संपल्या आणि आणायला जायला म्हटलं की चाळीसगाव फाट्याला जावं लागतं, जाऊन येऊन अर्धा पाऊण तास जाईल म्हटलं. खैरनार सरांना म्हटलं असू द्या आपण हा ताटच वरती ठेवू म्हटलं, म्हणजे ताटातलं पण ठेवलं काय काय असं पण पत्रावळी ठेवलं काय एकच आहे म्हटलं. तर आता इथे सगळा स्वयंपाक आपण जो केलेला आहे ना तो नैवेद्याला काढून घ्यायचा. म्हणजे जे जे आपण बनवलेलं आहे म्हणजे तिखट गोड ज्या ज्या वस्तू त्या सर्व अशा ठेवून घ्यायच्या. नैवेद्य पूर्ण काढून झालेला आहे आणि आता खैरनार सरांना सांगते की आता आपण ही पूजा करून घेऊया. नैवेद्य काढून झालेला आहे, देवाला नैवेद्य आधी देते. देवाचा नैवेद्य देऊन झाला की लगेचच पितरांचा नैवेद्य द्यायचा आहे. इथे पितरांच्या आठवणी रूपी आपण इथे स्वयंपाक केलेला आहे किंवा पित्र करत आहोत, त्यांना आवाहन करत आहोत. पण मी म्हणेल की तुम्ही ते जिवंत असताना त्यांचा आत्मा तृप्त करा, त्यांना पूर्ण असं त्यांच्या कुठल्याच इच्छा बाकी राहू देऊ नका, आईवडिलांच्या, तुमच्या पितरांच्या, म्हणजेच ना तेही सगळं भरून पावतं. पण हेही तितकंच गरजेचं आहे. वडिलोपार्जित जे काही आपलं चालू आहे ते रूढी परंपरा आपल्या मुलांनाही कळाव्यात आणि ह्या सर्व प्रत्येकजण बिझी जीवनामध्ये आहे आणि तेवढा एक दिवस जर तुम्ही पितरांची आठवण मनोभावे काढली तर नक्कीच त्यांचा आत्मा तुमच्या इथे घरापुढे वास करेल आणि आशीर्वाद देऊन जाईल.
आजचं पितरांचं सगळं स्वयंपाक वगैरे आणि नैवेद्य दाखवून झालेला आहे आणि सगळं अगदी माझं आजचं सकाळपासूनचं आत्तापर्यंतचं रुटीन पूर्ण मी आपल्याला शेअर केलेलं आहे. आता सगळं माझं आवरून झालेलं आहे. आता इथे किचन ओटा पण झालेला आहे आणि जेवण झाल्यानंतर लगेच भांडे पण घासून घेतले. म्हणजे आजचं सगळं काम दुपारपर्यंतचं झालेलं आहे. 12:30पर्यंतचं रुटीन मी आपल्याला शेअर केलेलं आहे, सकाळी 6पासून ते 12:30पर्यंत आणि पूर्ण पितरांचा स्वयंपाक. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि माझं इकडे हे ब्लॉगिंग सुरू असतं आणि खैरनार सरांचं आम्ही म्हणजे थोडंफार दोघं मिळून ब्लॉग करत असतो. तर आजची भरपूर त्यांनी मदत केलेली आहे मला आणि त्या मदतीमुळे मला पटकन सगळं करणं पण शक्य झालेलं आहे. त्यांचं आपलं नेहमीचं रुटीन सुरू आहे. इकडे
त्यांचं पाणी देणं वगैरे सगळं अगदी चालू आहे.
जेवण झाल्यानंतर पुन्हा त्यांना म्हटलं थोडं बसा, तर नाही ऐकलं आणि गेलेत. ते बघा, काही ना काही काही ना काही कामं चालूच असतात. काय हो,
काय नाही, हे जरा बघत होतो, पाईप नीट करत होतो.
पाईप नीट करताय?
हं.
अच्छा, तिकडे ना विहिरीतल्या मोटरचा पाईप लावलेला आहे आणि सागांमध्ये पाणी देणं त्यांचं चालू आहे. जेवण केलं आणि लगेच निघून गेले.
तर इथे आज मी दोघांचं रुटीन शेअर केलेलं आहे. कसं वाटलं कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.